महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री क्षेत्र माहूर भाजपा प्रदेश प्रभारी, माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री आमदार रवींद्र चव्हाण यांनी 28 डिसेंबर रोजी सकाळी माहूरगडावर सहपरिवार येऊन रेणुकामाता मंदिरात विधिवत पूजा अर्चना केली. आमदार रवींद्र चव्हाण हे शनिवारी माहूरगडला आले असता त्यांचे तालुकाध्यक्ष कांतराव घोडेकर, अनिल वाघमारे, विजय आमले, नंदकुमार जोशी, रमेश बदेवार, राहुल चव्हाण, नंदकुमार कोलपवार, दत्ता शेरेकर, कैलास फड, पत्रकार जयंत गिरी, दत्ता शेरेकर, राजू दराडे, संजय बनसोडे, शंकर भालेराव, गौरव जयस्वाल, महाराष्ट्र राज्य कार्यकारी सदस्य पद्मा गिरे, तालुका सरचिटणीस अर्चना दराडे, महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष स्वाती आडे यांनी स्वागत केले. यावेळी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी उपअभियंता, उपविभागीय अभियंता DK Bhise, शाखा अभियंता आकाश राठोड, स्थानिक गणेश जाधव, आमदार विश्वनाथ कांबळे, प्रफुल्ल कांबळे, सपोपनी पालसिंग ब्राह्मण यांच्यासह पोलीस विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.